तेरा एप्रिल सतराशे सात रोजी सूरजमल जाट यांचा जन्म झाला होता. याच वर्षी औरंगजेबाचे निधन झाले होते. भरतपूर हा त्यांचाच प्रांत होता. सन सतराशे त्रेपन्नमध्ये महाराजा सूरजमलने आपले राज्य दिल्ली, फिरोजशाह कोटालापर्यंत वाढवले होते. त्यामुळे नाराज झालेल्या दिल्लीच्या नवाब गजाउद्दीनने मराठा सरदारांना सूरजमल जाट यांच्याविरुद्ध भडकवले होते आणि त्याचेच ऐकून मराठ्यांनी त्यावेळी भरतपूरवर आक्रमण केले होते. त्यांनी अनेक महिने कुम्हेर किल्ल्याला वेढा दिला होता. असे म्हटले जाते की आक्रमणानंतर मराठ्यांना भरतपूर ताब्यात घेता आले नाही. उलट मराठा सरदार मल्हारराव होळकर यांचा मुलगा खंडेराव होळकर याचा या हल्ल्यात मृत्यू झाला होता. त्यानंतर मराठ्यांनी सूरजमल जाटबरोबर तह केला होता. सूरजमल जाटने भरतपूरमध्ये लोहगड नावाचा अभेद किल्ला बांधला होता. तो किल्ला संपूर्ण मातीने बांधला होता. तो मातीने बनवलेला असल्यामुळे किल्ल्याच्या भिंती इतक्या जाड झाल्या होत्या की तोफांचे मोठे मोठे गोळे देखील भिंतींना हादरू शकत नव्हते. पानिपतच्या तिसऱ्या युद्ध झाले, त्यात मराठ्यांचा पराभव झाला. युद्धात हजारो मराठी सैनिक मा मारले गेले होते. मराठ्यांची रसदही संपली होती. असे म्हटले जाते, सूरजमल जाटशी मराठ्यांचे स संबंध बिघडले नसते तर या युद्धात मराठ्यांची अवस्था अशी झाली नसती. असे असतानाही सूरजमल जाट युद्धानंतर मराठ्यांच्या मदतीला धावून आले होते व आपली माणुसकी दाखवली होती. जखमी मराठा सैन्यावर वैद्यकीय उपचार केले आणि खाण्याची व्यवस्था देखील त्यांनी केली होती. इतिहासकारांचे असे म्हणणे आहे की सूरजमल जाटने मराठा सैन्याबरोबर आलेल्या महिलांना व मुलांना ग्वाल्हेर, डीग, घुमेर या किल्ल्यात सुरक्षित ठेवण्याची व्यवस्था केली होती. युद्धात जेव्हा मराठा सैन्य जखमी झालेले होते तेव्हा महाराजा सूरजमल व राणी किशोरी यांनी मराठा सैन्यांना सहा महिने आश्रय दिला होता. जर दिल्लीच्या नवाबाशी हातमिळवणी करून मराठ्यांनी सूरजमल जाटशी शत्रुत्व घेतले नसते तर आज इतिहास काही वेगळा असता. कारण सूरजमल जाट हे त्या काळचे उत्तरेकडील अत्यंत प्रभावी व प्रभावी व पराक्रमी राजा होते. कदाचित पानिपतच्या लढाईचे चित्र इतिहासात वेगळे असते. धन्यवाद.